नमस्कार, आपण उद्या 20 ऑगस्टसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,950चा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या 24,950च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 24,950च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. तर मार्केट सपोर्टपासून खूप लांब आहे आणि उद्या चांगली रॅली मिळू शकते. जर काय 25,000 क्रॉस झालं तर 25,200पर्यंत मार्केट जाऊ शकतं. बघूया आपण उद्या 25,200पर्यंत जाऊ शकेल की नाही. बँक निफ्टीसाठी लेवल आहे 55,900चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 55,900च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,900च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 81,500चा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या 81,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 81,500च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. काल आपण आजच्यासाठी जय कॉर्पोरेशन हा स्टॉक दिला होता. तो दिला होता, इथं तुम्ही पाहू शकताय 122 रुपये 50 पैशाला दिला होता आणि हा साधारण 125 रुपये 75 पैशापर्यंत गेलेला आहे. साधारण एक 3 टक्क्यापर्यंत हा वाढलेला आहे. टार्गेट उद्या होऊ शकतं. हा स्विंगमधील स्टॉक आहे, काल दिला होता आपण, तुम्ही व्हिडिओ काढून बघू शकताय. अतिशय चांगला वरती गेलेला आहे, टार्गेट करू शकणार नाही पण 3%, 2.80%पर्यंत तो वरती अपमध्ये आहे. आणि युनोमी इंडिया हा सुद्धा स्टॉक आपल्याला साधारण 4% रिटर्न चालू आहे, तो सुद्धा होल्डिंगमध्ये आहे, स्विंगमधला आहे, तो सुद्धा 5%चा टार्गेटमधला आहे. आणि उद्यासाठी जो स्टॉक आहे तो जमुना ऑटो हा स्टॉक आहे. उद्यासाठी एक डिस्क्लेमर आहे, हा स्टॉक आपण उद्या मार्केट बुलिश असेल तरच हा ट्राय करू शकता आणि हा फक्त आणि फक्त स्टडी पर्पजसाठीच यूज करायचा आहे. तर इथं याची लेवल आहे 106 रुपये 50 पैसे, टार्गेट आहे 5% 111 रुपये 93 पैसे, स्टॉप लॉस आहे 104 रुपये 45 पैसे. 2 टक्क्याचं टार्गेट आणि 5 टक्क्याचं टार्गेट आणि 2 टक्क्याचं स्टॉप लॉस हे आपलं या स्विंगमध्ये असताना हे सर्व आपल्या बॅचमध्ये तुम्हाला शिकता येतं. येणारी आपली सायंकाळची बॅच आहे ती संध्याकाळी 7:30 ते 8:30, ती गुरुवारपासून चालू होणार आहे आणि दोन्ही दुसऱ्या बॅच आहेत त्या नेक्स्ट मंथमध्ये चालू होणार आहेत. संध्याकाळच्या बॅचसाठी ॲडमिशन जर पाहिजे असेल तर तुम्ही बाजूला नंबर आहे त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करून ॲडमिशन करू शकता. धन्यवाद.